आज आपण बघणार आहोत लोगो फक्त हा व्यवसायाचाच असतो का, की अन्य कुठे वापरता येतो का, कोण कोण लोगो वापरू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच भेटणार आहेत. तर करूयात सुरुवात आपल्या आजच्या व्हिडिओला. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती आणि आपली मालिका चालू आहे लोगो से लोगो तक भाग तिसरा. जो तुमचा प्रश्न आजचा आहे की लोगो फक्त व्यवसायाचा असतो का, तर ह्याचं उत्तर आहे नाही. लोगो, icon किंवा सिम्बॉल पण वेगवेगळ्या अर्थाने त्याला संबोधतो. तर हा एखाद्या संस्थेचा असू शकतो, सोसायटीचा असू शकतो, राज्याचा असू शकतो, देशाचा असू शकतो. जसं आपण बघितलं की आता निवडणुका पण आलेल्या आहेत, तर राजकीय जे पार्ट्या असतात, म्हणजे जसं आता बी जे पी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, इतर अन्य काही पक्ष असतील, तर ज्या पक्षांचे सुद्धा लोगो असतात. मग हा लोगो उद्यास आला कधी, लोगो कधीपासून सुरुवात झाली वापरण्याला, तर हा प्रकार जो आहे आज आपण त्या लोगो आपण संबोधतो, सिम्बॉल संबोधतो किंवा icon म्हणतो, पण खरं तर हे लोगो फार वर्षापासूनच वापरत आहेत. कसं, फक्त त्याचं स्वरूप थोडंसं वेगळ्या पद्धतीचे होते, कसं ते समजून घेऊया. कारण ही जी परंपरा आहे, लोगोची परंपरा आहे, फार अनंत काळापासूनच आहे. तसं जर पाहायला गेलं तर आज बघा देवदेवतांचे सुद्धा एक प्रकारचे सिम्बॉल आहेत, लोगो आहेत. आपण नुसतं त्रिशूल जरी बघितलं तरी आपल्याला शंकर भगवान आठवतात, डमरू बघितला तरी शंकर भगवान आठवतात. मग हे का आठवतं? कारण ते वापरतात, ह्या गोष्टी त्यांच्या संबोधल्या जातात, बरोबर की नाही? जर भगवान विष्णूंचे जर बघितलं तर शंख, सुदर्शन चक्र हे काय आहे? हे एक प्रकारचं त्यांचे सिम्बॉल्सच आहेत, आयकॉन्सच आहेत. तर ही परंपरा काय आत्ताची आहे का? तर नाही. मग पूर्वीच्या काळी कशा पद्धतीने वापरत होते? तर बघा, पूर्वी राजे महाराजे हे मुद्रा वापरायचे किंवा त्यांची झेंडे असायचे. अमुक प्रकारचा एक झेंडा त्यांचा असायचा, तो झेंड्याची हद्द तिथं असायची, की ते झेंडा तिथपर्यंत लावलेला असायचा, म्हणजे ते झेंड्यावरून सुद्धा ओळखू शकत होते की हे राज्य कोणाचं आहे. आणि मुद्रा एक असायची, प्रत्येकाची एक सेपरेट वेगवेगळी मुद्रा असायची, त्या मुद्रेवरनं कळायचं की ही कोणत्या राजाची मुद्रा आहे. मग हे मुद्रा म्हणजे काय, किंवा ते झेंड्यावरती असलेले चित्र किंवा ते झेंडा म्हणजे काय, लोगोच होते. जसं आज आपल्याकडे देशाचे झेंडे आहेत, प्रत्येक देशाचा झेंडा आहे, प्रत्येक पक्ष्यांचे आता झेंडे आहेत, मग ह्या पक्ष्यांच्या झेंड्यांवरती किंवा आपल्या देशाच्या झेंड्याचे जे काय आकार आहे त्याच्यावरचे जे काही चित्र आहेत, जसं की आपल्या झेंड्याचं सगळ्यांनाच माहिती की तीन रंग आहेत, एक अशोक चक्र आहे. मग हे झेंड्याचं मिनिंग्स काय आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, लोगोवरनं आता झेंड्यावरनं जसं आपल्या देशाचं प्रत्येक देशाच्या झेंड्यावरनं त्या देशाचे माइंड काय आहे, त्या देशाचं त्या राहणाऱ्या त्या देशामध्ये राहणाऱ्या व्यक्तींचं आणि इतरांसाठी समोरच्या लोकांसाठी ह्या देशाचं विचार काय आहे हे सुद्धा लक्षात येतं. म्हणजे त्या लोगोमध्ये त्या कंपनीचा माइंड काय आहे, त्यांच्या ग्राहकाप्रती माइंड काय आहे, त्यांच्या एम्प्लॉईजप्रती माइंड काय आहे, हे सगळं लोगोमध्ये आपल्याला दिसून येतं. इतका बारकाईने विचार केला जात असतो. लोगो हे सगळं काही दाखवत असतो. मित्रांनो, आता मुद्रावरून एक विषय निघालाय म्हणून मी एक सांगतो. आपले छत्रपती शिवाजी महाराज आज इतकं जगप्रसिद्ध का आहेत? याचे एक कारण आहे ना, त्यांचा लोगो पण आहे. लोगो म्हणजे त्यांची जी मुद्रा आहे. संभाजी महाराजांची पण मुद्रा होती, पण संभाजी महाराजांपेक्षा पण शिवाजी महाराज आज प्रसिद्ध जास्त आहेत. मग ते का? तर जर एक scientific logo जेव्हा विचार केला जातो ना, तर त्यांची जी मुद्रा आहे, म्हणजे आज जगभरात शिवाजी महाराज प्रसिद्ध होण्याचं कारण एक त्यांची मुद्रा, त्यांचा एक लोगो सुद्धा आहे. हे कित्येकांना माहीत नसेल, पण त्यांचा जो लोगो म्हणजे जी मुद्रा होती ती अतिशय सायंटिफिकली, जे आम्ही scientific logo जे म्हणतो त्याच्यामध्ये जे शास्त्र वापरलं जातं, तर त्या पद्धतीचं एक त्याच्यामध्ये काही पॉईंट्स आहेत त्यांच्या मुद्रेमध्ये, त्यांच्या त्या लोगोमध्ये, की त्यांच्या त्यामध्ये लिहिलेलं एक स्लोगन अतिशय छान आहे. दुसरी गोष्ट, त्यांची जी मुद्रा आहे म्हणजे तो जो आकार आहे तो पण अतिशय छान आहे. ह्या गोष्टी तर त्यांनी म्हणजे ह्या गोष्टीमुळे ते प्रसिद्ध झालेच आहे, पण त्याच्या मागचं त्यांचं कर्तृत्व पण तितकंच मोठं आहे. म्हणजे ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. तसं मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या कंपनीचा स्लोगन, लोगो आणि कंपनीचं कर्तृत्व म्हणजे क्वालिटी काय आहे, ह्या गोष्टीवरनं तुमची कंपनी किती फेमस होतीये, मग ती प्रसिद्धीला जातीये की डुबतीये, ह्या गोष्टीवरनं एनालाइज करता येतं आहे की नाही. किती गंमत आहे की नाही. तर अशाच काही अजून नवीन गोष्टी तुम्हाला नक्कीच कळतील. येणारे एपिसोड नक्की बघा. आजचा एपिसोड तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, नवीन असाल तर आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात नवीन माहितीसह पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.